Saptashrungi hospital and paralysis centre. तज्ज्ञ डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅरालिसिस, मणक्यांचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, मायग्रेन, ॲलर्जी आणि सर्दीवर खात्रीशीर उपचार, तेही एकाच छताखाली आणि योग्य दरात. इथं उपलब्ध आहे acupuncture, physiotherapy, panchakarma, massage, steam bath, tub bath, digital X-ray आणि अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅब. त्यासोबतच निसर्गरम्य वातावरण, आरामदायी रूम्स, कॅन्टीन आणि प्रशिक्षित स्टाफ. आजच संपर्क साधा. ठिकाण मुक्ताई मंदिराजवळ, रायते वाघापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9657230023.
श्री क्षेत्र काशी विश्वेश्वर देवस्थान गुंजाळवाडी या ठिकाणी भव्य अखंड हरिनाम सप्ताह आमच्या मार्गदर्शक शिवभक्त बनशी महाराज गुंजाळ यांच्या कुशल अशा मार्गदर्शनाने आणि देवस्थान कमिटी अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष, सेक्रेटरी आणि सर्व देवस्थान कमिटी आणि सर्व देणगीदार आणि अन्नदाते आणि पंचक्रोशीच्या भाविक भक्तांच्या सहकार्याने हा भव्य असा अखंड हरिनाम सप्ताह 9 तारखेला सोमवारी 9 फेब्रुवारीला या सप्ताहाची सुरुवात होते. तर वर्ष 43वे आहे आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी अत्यंत मोठं नियोजन सर्व गावकऱ्यांच्या आणि तरुण मित्रांच्या सहकार्याने या ठिकाणी सप्त्याचं करण्यात आलेलं आहे. या सप्त्याचं विशेष म्हणजे काशी विश्वेश्वर देवस्थान अत्यंत पंचक्रोशीतील हे जागृत देवस्थान आहे आणि या देवस्थानची जी भावना आहे, देवस्थानवरची जी श्रद्धा आहे ती अपार श्रद्धा गुंजाळवाडी आणि तालुक्यातील अपार सर्व भाविक भक्तांची या ठिकाणी आहे. त्यामुळे या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने संध्याकाळी 7 ते 9 कीर्तन आणि कीर्तनाच्या नंतर अन्नदात्यांच्या अनमोल अशा सहकार्यातनं जवळजवळ 8-9 हजार लोकांचा महाप्रसाद आणि कीर्तनासाठी सर्व भाविक भक्त गुंजाळवाडी आणि पंचक्रोशीतून या ठिकाणी कीर्तन श्रवण आणि महाप्रसादासाठी येत असतात. तरी मी गुंजाळवाडी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, देवस्थान कमिटीच्या वतीनं, शिवभक्त बनसी महाराज गुंजाळ यांच्या वतीनं, भजनी मंडळाच्या वतीनं गुंजाळवाडी आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, आपण या अखंड भव्य अशा अखंड हरिनाम सप्ताहाचा कीर्तन श्रवण आणि महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. पहिल्या दिवशी सोमवारी 9 तारखेला हरिभक्तपरायण शिवचरित्रकार गीतांजलीताई झेंडे यांचं सुश्राव्य असं कीर्तन आहे. दुसऱ्या दिवशी हरिभक्तपरायण श्रावण महाराज आहिरे यांचं सुश्राव्य असं कीर्तन आहे. तिसऱ्या दिवशी हरिभक्तपरायण विनोदाचार्य पांडुरंग महाराज ओगले यांचं कीर्तन आहे. त्यानंतर चौथ्या दिवशी हरिभक्तपरायण विनोदाचार्य अमोलजी महाराज बडाख यांचंही सुश्राव्य असं कीर्तन आहे. पाचव्या दिवशी अक्षय महाराज पिंगळे बिडकर यांचंही या ठिकाणी कीर्तन आहे. सहाव्या दिवशी हरिभक्तपरायण भानुदास महाराज बैरागी व त्यांचे सहकारी त्यांचं सुंदर असं प्रबोधनात्मक आणि विनोदात्मक असं भरोडाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर सातव्या दिवशी म्हणजेच शिवरात्रीच्या जागराच्या दिवशी हरिभक्तपरायण शिवशाहीर कल्याण महाराज काळे यांचं जागराचं कीर्तन आहे आणि काल्याची कीर्तन सेवा ही या वर्षी सर्व ग्रामस्थांच्या आणि अन्नदात्यांच्या सहकार्याने संध्याकाळीच 7 ते 9 अशी काल्याची कीर्तन सेवा परमपूज्य हरिभक्तपरायण विश्वनाथ गिरीजी महाराज यांचं काल्याचं कीर्तन होईल आणि कीर्तनानंतर सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांसाठी खूप असं मोठं महाप्रसादाचं आयोजन काशी विश्वेश्वर देवस्थान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरी मी गुंजावडी सर्व ग्रामस्थ, देवस्थान कमिटी, गुंजावडी ग्रामपंचायत आणि आमचे शिवभक्त बन्सी महाराज गुंजाळ यांच्या वतीनं सर्वांना विनंती करतो आहे, आग्रहाचं निमंत्रण आहे. सर्वांनी या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने कीर्तन श्रवण आणि महाप्रसादासाठी भरपूर संख्येने उपस्थित राहायचं आहे, असे मी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आपणाला आग्रहाचं आमंत्रण देतोय. धन्यवाद. भगवान काशी विश्वेश्वर भगवान की जय.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.